आहोत. आजचा प्रमुख जो विषय आहे तर तो विषय म्हणजे खत व्यवस्थापन. कांद्यामध्ये खत व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे, कारण ती जर एक चूक आपल्याकडून जर घडली तर तुमचं उत्पादनामध्ये फार मोठी घट येत असते. त्यामुळे आपल्याला कांदामध्ये खत व्यवस्थापन करणं हे फार आवश्यक आहे आणि तेही व्यवस्थित नियोजन करणंसुद्धा तेवढंच आवश्यक आहे. तर नेमकी कोणतं खत द्यावं, कोणतं खताचं खतं देणं टाळावं हे महत्त्वाचं लक्षात घ्या. तर उन्हाळी कांदा जो आहे तो मुख्यत्वे करून जे शेतकरी आहेत आपले तर ते साठवणुकीसाठीच करतात आणि तो साठवल्याच जातो. जर तुम्ही कांदा हा जर साठवणार असाल तर तुम्हाला युरिया हा सिंगल जो युरिया आहे अजिबात आपल्याला वापरायचा नाही आहे. जर तुम्ही युरिया हा वापरला तर जो तुम्ही काटव कांदा जो आहे जो साठवण करणार आहात, साठवणूक करणार आहात, त्या कांद्यामध्ये सड तयार होते, तो कांदा खराब व्हायला चालू होतो. त्यामुळे जे आहे आपल्याला अजिबात युरिया वापरायचा नाही आहे. सिंगलमध्ये एक दाणासुद्धा आपल्याला युरिया वापरायचा नाही आहे. मित्रांनो, हे सगळ्यात प्रथम उन्हाळी कांद्यासाठी एक नियोजन तुम्ही लक्षात घ्या. हे जर नियोजन लक्षात घेतलं तर नक्की तुम्ही जे फ्युचरली कांदा करताय तो साठवणुकीसाठी असेल किंवा मार्केटला ज्यावेळेस तुम्ही वजन वाढवण्यासाठी कांद्याला काही न्यूट्रंट देणार आहात, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या बदल घडवत असतात, तर ते जे बदल आपण करणार आहोत तर ते बदल आतापासून जे आपण स्टेप बाय स्टेप करणार आहोत ते बदल आपल्याला सुरुवातीपासून करणं हे आवश्यक आहे. तर आपण खत व्यवस्थापनावर बोलूया. तर खत व्यवस्थापनामध्ये तुम्हाला युरिया सांगितलं हा अजिबात वापरायचा नाही आहे. तर खत कोणतं वापरायचं? जर तुम्ही लागवडीच्या वेळेस जमिनीमध्ये वाफ्यामध्ये जर खत टाकणार असाल किंवा लागवडीनंतर पंधरा दिवसाच्या आत खत देणं हे आपल्याला आवश्यक आहे. कारण जे खतं कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तेच सांगितलं की जसं दहा सव्वीस असेल, मिश्र खत जे जी देता अठरा सेहेचाळीस असेल किंवा इतर मिश्र खत जे आहे साधारण याला लागायला जे आहे तुम्हाला पंचवीस दिवसापर्यंत कालावधी लागतो. म्हणजे ते जमिनीत तसंच पडून राहतं, पंचवीस दिवसापर्यंत पिकाला लागत नाही. त्यानंतर स्फुरद आणि पोटॅशला जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस दिवस पिकाला लागण्यासाठी लागतात. त्यामुळे आपल्याला सुरुवातीच्या काळातच जो तुम्ही जर खताचा डोस हा तुमच्या पिकाला दिला तर तुमचा जास्तीचा फायदा हा होत असतो. त्यामुळे मित्रांनो आपल्याला जो खताचा डोस द्यायचा आहे तो आपण बघूया. जर सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही जर खताचा डोस हा देणार असाल तर आपल्याला कोणतं खत द्यायचं हे लक्षात घ्या. आपल्याला जर चोवीस चोवीस झिरो आठ हे खत हा ग्रेड मिळतो महाधनचा, चोवीस चोवीस झिरो आठ म्हणजे नत्र चोवीस टक्के, त्याच्यानंतर स्फुरद जे आहे ते चोवीस टक्के, त्यानंतर झिरो टक्के पोटॅश आहे त्यामध्ये आणि आठ टक्के सल्फर आहे. सल्फर हा घटक फार आवश्यक आहे कांदा पिकामध्ये. त्यामुळे जर भेटलं तुम्हाला चोवीस चोवीस झिरो आठ तर नक्की आपल्याला त्याची एक बॅग वापरायची आहे. त्यानंतर दहा सव्वीस सव्वीस हे दहा सव्वीस सव्वीस इझिली तुम्हाला सगळीकडे उपलब्ध होऊन जाईल आणि दहा सव्वीस सव्वीस ग्रेड हा आता जवळजवळ शेतकऱ्यांचा तोंडी पाठ आहे. यामध्ये दहा टक्के युरिया आहे, सव्वीस टक्के स्फुरद आहे, सव्वीस टक्के पालाश आहे.
तर त्यानंतर आपल्याला जे आहे मॅग्नेशियम सल्फेट वापरायचे. हे वीस ते पंचवीस रुपये किलो प्रमाण मॅग्नेशियम सल्फेट मिळतं. साधारण हे जे आहे हे आपल्याला दहा किलो एकरी हे प्रमाणामध्ये वापरायचं आहे मित्रांनो. मॅग्नेशियम सल्फेट हे कंपल्सरी घ्या, कारण हे खूप आवश्यक आहे. त्यानंतर झिंक सल्फेट, आपल्याला झिंक सल्फेटसुद्धा एकरी पाच किलो वापरणं तेवढंच आवश्यक आहे. या ज्या गोष्टी सांगतो हे कमी प्रमाणात आहे, परंतु फायद्याच्या खूप आहेत, ते घेणं आपल्याला कंपल्सरी आवश्यक आहे. त्यानंतर सिलिकॉन, सिलिकॉन खूप स्वस्त म्हणजे एक सातशे आठशे रुपयापर्यंत पन्नास किलोची बॅग ही तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. तर याची पन्नास किलोची एक बॅग घेणं आपल्याला आवश्यक आहे. तर हे जे कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितलं, जसं चोवीस चोवीस झिरो आठ किंवा दहा सव्वीस सव्वीस या दोन्हीपैकी जी बॅग मिळेल, शक्यतो चोवीस चोवीस झिरो आठ जर मिळालं तेच घ्या. त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट हे आपल्याला दहा किलो वापरायचे, त्यानंतर झिंक सल्फेट पाच किलो वापरायचे आणि सिलिकॉन जे आहे ते आपल्याला पन्नास किलो जे आहे ते वापरायचे. तर हे जे आहे हे कॉम्बिनेशन हे वापरा. फक्त एन पी के देतो मित्रांनो. एन पी केमुळे तुम्हाला वाढ झालेली दिसते, परंतु कांदा हा त्या प्रमाणात पोसत नाही, तसा बनत नाही आणि शेवटी साठवणुकीमध्ये खराब होण्याचे जे पर्सेंटेज वाढतात यामुळे सुद्धा वाढतात. जर सल्फर आणि सिलिकॉनचं प्रमाण तुम्ही जर मेंटेन व्यवस्थित ठेवलं तर तुमचा कांदा हा साठवणुकीमध्ये खराब होत नाही, काळा पडत नाही.